Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही daily use sentences इथे बघणार आहोत, म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. मराठीची वाक्य आहे ती आपल्याला इथे इंग्रजीमध्ये करायची आहे. ठीक आहे, तर पहिलं वाक्य बघूया. मी भारताचा नकाशा काढत आहे. आता हे वाक्य जर व्यवस्थित बघितलं तर इथे क्रिया काय दिसते आपल्याला? चालू दिसते. काढत आहे म्हणजे क्रिया काय आहे? चालू आहे. म्हणजे जे काही काम आपण करत आहोत ते काम काय आहे? चालू आहे, म्हणजे करत आहोत. तर हे जे वाक्य आहे हे चालू काळातील वाक्य आहे, म्हणजे चालू वर्तमान काळ असं हे वाक्य आहे. तर आता ही वाक्यरचना आपण कशा पद्धतीने करणार बघा. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण कर्ता हा नेहमी सुरुवातीला लिहितो, म्हणजे एक नंबरला लिहितो. ठीक आहे, या वाक्यातील कर्ता आहे मी, तर मीसाठी आपण इंग्रजीमध्ये लिहिणार आहोत आय. ठीक आहे, कर्ता हा एक नंबरला आला. आता त्यानंतर कर्त्यानंतर इथे बघा काय येईल? सहायकारी क्रियापद येईल. आय नंतर काय येईल? एम. I am. आता बघा, काढत आहे काय आहे? काढत आहे म्हणजे काय आहे? या वाक्यातील क्रियापद आहे. काढणे हे क्रियापद आहे. काढणे म्हणजे काय? ड्रॉइंग. नकाशा काढत आहे म्हणजे ड्रॉइंग करत आहे. ड्रॉ म्हणजे काढणे आणि ड्रॉइंग म्हणजे काढत आहे. DRAW. क्रियापदाला काय लावलं आहे आपण? ING लावलेलं आहे. I am drawing. काय काढत आहे? नकाशा. आपण इथे बघा क्रियापद हे 2 नंबरला झालं. त्यानंतर काय येईल? काय काढत आहे तर नकाशा काढत आहे. नकाशा म्हणजे अ मॅप. आणि कशाचा काढत आहे तर भारताचा नकाशा म्हणजे ऑफ इंडिया. ठीक आहे, त्यानंतर पुढचं सेंटेन्स बघूया. तो वर्गाच्या बाहेर जात आहे. बघा या वाक्यातील कर्ता कोणता आहे? तो आहे. तो आपण 1 नंबरला घेणार आहोत. आणि बाहेर जाणे हे काय आहे? क्रियापद आहे. ते आपण 2 नंबरला घेणार आहोत आणि उरलेलं वाक्य. ठीक आहे, वाक्यातील कर्ता आहे तो, तोसाठी आपण लिहिणार आहोत ही. आता बघा जात आहे म्हणजे काय आहे? इथे क्रिया चालू आहे, म्हणजे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे. तो वर्गाच्या बाहेर जात आहे म्हणजे he will be, will be, he will be going. Going म्हणजे काय? जाणे. He will be going out of class.
लक्षात आले? पुढचं वाक्य बघा. राम शेतात गेले आहे. आता या वाक्यामध्ये क्रिया झालेली आहे, म्हणजे वाक्य भूतकाळातील आहे. ठीक आहे. वाक्यातील कर्ता आहे राम आणि गेले आहे हे काय झालं? क्रियापद झालं. राम आपण एक नंबरला घेणार आहोत, राम. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येईल हॅड. भूतकाळातील वाक्य आहे म्हणून काय येईल? राम हॅड. गेले आहे म्हणजे क्रिया झालेली आहे. गो म्हणजे जाणे आणि गॉन म्हणजे गेले आहे. गॉन कुठे गेले? शेतात, म्हणजे to farm, FARM. ठीक आहे. त्यानंतर पुढचं वाक्य बघा. मी तुझ्यापेक्षा जास्त गमावले. मी तुझ्यापेक्षा जास्त गमावले. आता हे वाक्य पण कसं लिहायचं आहे? कर्ता आहे मी, त्यासाठी लिहूया आय. ठीक आहे. नंतर तुझ्यापेक्षा जास्त गमावले म्हणजे I may, तुझ्यापेक्षा जास्त, मी, I may, गमावणे म्हणजे लॉस, गमावणे हे झालं क्रियापद. I may loss तुझ्यापेक्षा जास्त म्हणजे than you. Okay, I may loss than you. आणि शेवटचं वाक्य बघा, माईक खाली पडले. हे वाक्य कसं लिहायचं आहे? माईक खाली पडले. वाक्यातील कर्ता आहे माईक, MIKE, mic खाली पडले म्हणजे फेल डाऊन. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण इथे काही डेली यूज sentences बघितलेली आहेत. I hope तुम्हाला समजली असतील. हा व्हिडिओ जर आवडला, समजला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.